में मेले में बेकरिया पुलिस थाने के सामने।
Garasia मेले में, बेकरिया पुलिस थाने के सामने। <laughs> कोई लड़की वड़की पसंद आएगी नहीं आपके?
आगे सब आगे आए
हाँ,
आगे सब पूरा मेला है सब, अच्छे वाले मिल गए सब।
अच्छा अच्छा अच्छा, हम भी पसंद कर सकते हैं?
आप भी कर सकते हो, क्या नहीं, आप भी इंसान हो ना, है कि नहीं?
हाँ।
कसं आहे माहिती आहे का, जमाना किती जरी सुधारला तरीसुद्धा एक मुलगा आणि एक मुलगी हे स्पष्टपणे उघडपणे कुठंतरी बोलत बसलेत किंवा एकमेकांना भेटतात, लपून छपून भेटतात, हे असं अनेकांना जमत नाही, अनेकांना ते खटकतं. स्पष्टपणे तसं कुठं आपल्याला दिसत नाही, कारण की लोक नाव ठेवतात की ती मुलगी त्या मुलाला बोलायली, तो मुलगा त्या मुलीला बोलायला, अशा पद्धतीनं अनेक घटना आपल्याकडे घडताना दिसतात. पण मात्र भारतामध्ये, देशामध्ये असं एक गाव आहे ज्या गावामध्ये एक बाजार भरतो, एक यात्रा भरते आणि त्या यात्रेमध्ये काही तरुण काही तरुणी या मोठ्या प्रमाणात जमतात आणि जे मुलगा त्यांना आवडेल त्या मुलाबरोबर त्या तरुण्या पळून जातात, नाहीतर मग ते तरुण त्या मुलींना घेऊन पळून जातात आणि पळून जाऊन दुसऱ्या गावामध्ये काही दिवस राहतात आणि काही दिवस राहिल्यानंतर लग्नाआधीच सुहागरातसुद्धा साजरी करतात आणि ती जी मुलगी आहे ती जोपर्यंत गर्भवती होत नाही तोपर्यंत घरीसुद्धा जात नाही. मग ते गर्भवती करून त्या मुलीला घरी घेऊन गेल्यानंतर त्या दोघांचं लग्न थाटामाटात लावून दिलं जातं आणि मग त्यांचा सुखाचा संसार सुरू होतो. आता हे अजब गजब प्रकरण तुम्हाला ऐकून नक्कीच नवल वाटलं असेल, पण मात्र हे संपूर्ण प्रकरण आपल्या भारतामध्ये एका राज्यामध्ये आणि गावामध्ये घडतंय. नेमकं कुठं घडतंय हे सगळं हे आपल्याला अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता भारत म्हणलं की विविध संस्कृतीने, विविध जाती धर्मांनी नटलेला देश आहे. आजही देशामध्ये विविध चालीरीती, परंपरा, रूढी ह्या पूर्वीपासून चालू आहेत आणि त्याच पद्धतीनं अजूनही भारतातल्या राजस्थान आणि गुजरात राज्यामध्ये एक जमात राहते आणि त्या जमातीला म्हणतात गरासिया. गरासिया नावाची एक जमात आहे आणि या राज्यामध्ये ती राहते, मोठ्या प्रमाणात राहते आणि यांचे हजारो वर्षापासून एक इतिहास आहे, हजारो वर्षाची एक परंपरा आहे. ती म्हणजे या ठिकाणी या परिसरामध्ये त्यांच्या गावामध्ये एक यात्रा भरते आणि त्या यात्रामध्ये तरुण तरुणी या मोठ्या प्रमाणात येतात आणि मोठ्या प्रमाणात आल्यानंतर तरुण तरुणींना पसंत करतात तर तरुण्या तरुणांना पसंत करतात. मग या यात्रामध्ये सगळे एकमेकांना पसंत करण्याचा कार्यक्रम चालतो आणि मुलीला मुलगा आणि मुलाला मुलगी पसंत पडली की मग हे दोघं जण त्या यात्रेमधूनच पळून जातात. आणि विशेष म्हणजे या यात्रामध्ये येण्यासाठी अनेक जण सजून धजून मोठं मेकअप करून सुद्धा आलेले असतात. मग या ठिकाणी ते दोघंजणं पळून जातात. पळून जाऊन तिकडं दुसऱ्या एका गावामध्ये राहतात आणि दुसऱ्या गावामध्ये राहिल्यानंतर लग्नाआधीच सुहागरातसुद्धा साजरी करतात आणि मग ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात, म्हणजे लग्नाआधीच दोघंजणं एकत्र राहतात. जोपर्यंत त्यांना मूल होत नाही तोपर्यंत ते त्या गावापासून दुसऱ्या गावामध्ये राहतात आणि मग मूल झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या गावामध्ये येतात आणि गावामध्ये आल्यानंतर मग मुलीकडचे आणि मुलाकडचे त्या दोघांचं लग्न लावून देतात, त्यांच्या सुखाचा संसार होतो. पण मात्र जर एक मुलगा आणि मुलगी या ठिकाणाहून पळून गेले, तिकडं जाऊन त्या दोघांमध्ये वाद विवाद किंवा भांडणं झाले तर मग ते पुन्हा त्या वापस त्यांच्या गावामध्ये येतात आणि त्या यात्रेमध्ये पुन्हा एकदा सहभागी होतात आणि पुन्हा नवीन साथीदार जोडीदार निवडायला सुरुवात करतात. पण मात्र यामध्ये मुलींना जास्त अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. ही संपूर्ण जी काही प्रथा आहे त्या प्रथेला दापा प्रथा असं म्हणतात आणि ती राजस्थानमधल्या एका गावामध्ये मोठ्या प्रमाणात चालते. मग अशा पद्धतीनं नेमकं कशामुळं घडतं, काय घडतं, या परंपरेला सुरुवात कशी झाली, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर याच्या मागं काही कहाणी आहे, गोष्ट आहे, तीसुद्धा तुम्हाला सांगतो. ती म्हणजे हजारो वर्षापूर्वी या गावामध्ये राहणारं एक कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये 4 तरुण होते, 4 मुलं होते. आता 4 मुलांपैकी 3 मुलांची लग्न झालेली होती, पण मात्र घरामधला जो चौथा लहाना मुलगा आहे त्याचं लग्न झालेलं नव्हतं. मग 3 मुलांचं लग्न झालं तरी त्यांच्या घरामध्ये काहीही उत्पन्नात वाढ होत नव्हती, उलट त्यांच्या घरावर संकटच येत होते. एका प्रकारे त्यांच्या घराला साडेसाती लागली होती. आणि विशेष म्हणजे घरामधले जे 3 मुलं आहेत त्यांची लग्न होऊन बरेच वर्ष झाली तरीसुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीनं मूलबाळ होत नव्हतं. मग त्याच वेळेला त्यांच्या गावामध्ये एक यात्रा भरली होती आणि त्या यात्रेमध्ये त्यांचा छोटा मुलगा गेला होता आणि त्या यात्रेमध्ये गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी एक तरुणी पसंत पडली आणि तो त्या तरुणीला पसंत करून दुसऱ्या एका गावामध्ये पळून घेऊन गेला आणि तिकडंच राहू लागला. जेव्हा त्याला मूल झालं तेव्हा तो गावात वापस आला. घरच्यांना सांगितलं त्याला मूल झालाय म्हणून. मग घरच्यांनी त्याला ॲक्सेप्ट केलं आणि त्याचं लग्न चांगल्या पद्धतीनं लावून दिलं. मग त्यांच्या घराला चांगली यश आलं, त्यांच्या घरामध्ये उत्पन्नाचा सोर्स वाढलं. नाहीतर आधी सगळी साडेसातीत लागली होती, घरामध्ये काही रोगराई बिमाऱ्या त्यांना येत होत्या, उत्पन्नात वाढ होत नव्हती. पण मात्र लहान्या मुलानं पळून जाऊन लग्न केल्यामुळं आणि तिकडं जाऊन त्याला मूल झाल्यामुळं त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे, त्यांचं घर आनंदी झालं आहे, असा अनुभव त्या कुटुंबाला आला. मग त्या कुटुंबाला अनुभव आल्यामुळं आजूबाजूच्या लोकांना आणि गावातल्या लोकांना एक मोठं आश्चर्य वाटलं. मग ते आश्चर्य वाटल्यामुळं तिथून ही परंपरेला सुरुवात झाली. म्हणून त्या गावामध्ये जी गरासिया नावाची जमात आहे त्या जमातीमध्ये आजही जी हजारो वर्षापासून सुरू झालेली परंपरा आहे ते आजही कायम आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या यात्रेमध्ये तरुण आणि तरुणी मोठ्या प्रमाणात सहभागी होतात आणि आपल्याला जो जोडीदार पसंत आहे त्याच्यासोबत पळून जातात, रिलेशनशिपमध्ये राहतात. तिकडे जाऊन ते एक मूल जन्माला घालतात आणि मग मूल जन्माला घातल्यानंतर पुन्हा गावामध्ये येतात आणि त्यामध्ये दोघांचं लग्न लावून दिलं जातं. अशा पद्धतीची ही घटना, अशा पद्धतीचं प्रकरण आजही या राजस्थान मधल्या एका गावामध्ये घडतं. पण मात्र त्याचं प्रमाण आता काही प्रमाणात कमी झालं आहे, पण आजही ती परंपरा चालू असल्याचं अनेक जण सांगतात. आता ज्या पद्धतीनं ही आगळी वेगळी घटना आपल्या देशामध्ये घडते याबद्दल तुम्हाला अगोदर माहिती होती का? ही नवीन माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.